नमस्कार, मी रश्मी शिरस्कर, MN न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत.
लोणावळा शहर शिवसेनेच्या वतीने आज सर्व नागरिकांना सिनेब्लिज नीलकमल थिएटर, लोणावळा येथे धर्मवीर भाग 2 हा चित्रपट मोफत दाखवण्यात आला. सदर सिनेमा आज 27 सप्टेंबरपासून जगभरात सर्वत्र प्रदर्शित झाला आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख शरदराव हुलावळे, तालुका अध्यक्ष राजूभाऊ खांडभोर, शहर प्रमुख संजय भोईर, महिला प्रमुख मनीषा भांगरे आणि शहर आणि ग्रामीण भागातील शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पहिल्या दिवशी पहिल्या शोला शिवसैनिकांनी वाजत गाजत या शोमध्ये येणाऱ्या प्रेक्षकांचे स्वागत केले. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
शिवाजी महाराज की जय! हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमंत बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
अरे जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
अशी गद्दारी करणाऱ्याला क्षमा नाही, हे वाक्य आनंद दिघे साहेबांच्या तोंडून ऐकायचे आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या संकल्पनेतून आज धर्मवीर 2 या चित्रपटाचं प्रदर्शन होतं आहे. फर्स्ट डे फर्स्ट शो लोणावळा शहर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी मोफत दाखवण्याचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित आहोत. गेल्या वेळेस देखील धर्मवीर हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला आहे आणि आज धर्मवीर 2 हा चित्रपट प्रदर्शित होतोय. आम्हाला खूप आनंद आहे, कारण का हे एक वाक्य, त्या वाक्याने संबंध जे शिवसैनिक आहेत त्यांचं रक्त सळसळणार आहे. ते वाक्य म्हणजे हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्याला क्षमा नाही. ते वाक्य ऐकण्यासाठी आज आम्ही हा चित्रपट पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. अरे आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची?
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.